हे तुमचा कप्तान होते हे दिया.
इथे या,
तो जुडवा.
इथे या, हातात या आणि उडवायच्या वरती या इथं.
एक आहेत ना दादा, बस.
अहो तुम्ही पण या.
मुसलमान त्याला हाकून त्या हाकून देऊ त्या मुसलमानांना फुटबॉलच्या.
सोबत असू द्या.
हे दोघे जण आहेत.
कोण बघताय? हा, उडवा.
बॉल नवीन आहे दोघांना पण.
तो जिंकला.
तिन्ही बॉलर लागेल. कुणाल बॉलिंग कुणाल. बरोबर आहे. लावला. असू दे असू दे.
टेटवली.
बोल यार आउट. कुणाला बरोबर आहे कुणाल. असू दे असं गरम करून दे वातावरण. ए असू दे.
फुला नाही विजांनाकडे आहेत.
कोण मगाशी बोलला आहेत फुलं? हा तात्याची येते ना इकडे.
विजांनाची इथे.
हा बरोबर बनव. हा बरोबर आहे कुणाल, बरोबर आहे.
ते विजय आहे ना, तिथनं फुलं आणायची आहेत.
ए ओमकार थोडा पुढून ये आता.
कुणाला पाठवतो फुलं? मोठ्या देठासकट आणायला पाहिजे.
ए बस बस बस.
फुलं कुठं आहेत ते बघ ना.
मयूर, ए मयूर जरा पुढे ये.
आहेत बऱ्याच ठिकाणी आहेत चांगले, म्हणजे देठासकट आणा फुलं.
विजांनाची इथं आहेत ना?
हां, कुणाच्या विजय अक्षयजी इथं आहेत ना? अक्षयला नको पाठवू, अक्षय दुसरा कुणाला पाठवतो अक्षया.
जाऊन घेऊन येशील?
काकांचे तर जा घराशी
त्या यांना सांग.
आहे काकू आहे तिथे विचार.
काका तिला सांग.
आहा असू दे, बरोबर आहे रे.
हे असू दे आदू, बरोबर आहे.
हॅलो हॅलो, सेमीफायनलचा हा सामना टेटवली विरुद्ध नवक्रांती शेरवली ह्या दोन संघांच्या दरम्यान अटीतटीचा हा सामना चालू आहे.
बरोबर आहे.
टेटवली संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो कुणाल आणि नवक्रांती संघाकडून आपल्या संघाचं नेतृत्व करतोय अल्पेश नायनाक आणि
बरोबर आहे.
सुजय. आणि कचाल असं क्षेत्ररक्षण टेटवली संघाकडून आणि चौकार मिळालाय तो सुजयला.
ए
नवक्रांती संघाचा हा उंचपुरा असा हा फलंदाज संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय आदित्य आणि त्याचा सामना करणार आहे तो अल्पेश नायनाक. चांगल्या पद्धतीने कट करून 2 धावा मिळवण्यात यश आले ते अल्पेश याला. मित्रांनो, सर्व दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. हा सामना 3-3 षटकांचा होईल. एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते अल्पेश नायनाक याला.
आजू बरोबर आहे, आजू बरोबर आहे.
चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण आहे ते टेटवली संघाचं. त्याचप्रमाणे आणि चांगल्या पद्धतीची फलंदाजी करतात ते नवक्रांती शेरवली संघाचे दोन्ही फलंदाज.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे सुजय यांनी मारलेला हा फटका आणि त्यावर 3 धावा मिळवण्यात यश येत ते सुजय याला. मित्रांनो, रनिंग बिटवीन the wicket म्हणतात ते खरोखरच या शेरवली आणि या टेटवली दोन्ही संघांकडून पाहायला मिळालं आणि खरोखरच या सामन्यात रंगत वाढते. धावांची भर टाकून खरोखरच
बरोबर आहे फिल्डिंग यार.
2 धावांवर थांबावं लागतंय ते नवक्रांती संघाला. आदित्य रंजे आपल्या कोट्याचे पहिले षटक आणि संघासाठी दुसरे षटक घेऊन आलाय तो. सामना करतोय अल्पेश नायनाक आणि खरोखरच 2 धावा 3 धावा मिळवण्यात यश आले ते अल्पेश नायनाक याला.
एक आहे.
खरोखरच या चिकी रन काढण्यामध्ये हा आमचा अल्पेश नायनाक हा माहीर फलंदाज. मित्रांनो, आजकालच्या क्रिकेटमध्ये धावणं जमत नाही प्रत्येकाला, पण याचा पुढील चेंडू आणि चांगल्या पद्धतीने कट केला आणि त्यावर एकच धाव मिळाले. मित्रांनो, दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती 23, 23 धावा, 23 धावा झाल्या त्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर. आणि खरोखरच बिग हिटर मानला जाणारा हा आमचा बबल्या बाद होऊन आपल्या संघाला मोठं नुकसान दिलेलं आहे, पण त्याची जागा घेण्यासाठी अल्पेश आणि सुजय हे दोन्ही फलंदाज त्याच ताकदीचे आपल्या खरोखरच आपल्या संघाला धावांचा डोंगर उभा करू शकतात, हे कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. आणि त्यांचा खरोखरच जो आधारस्तंभ आहे तो आमचा संदेश पवार आणि आमचा विनोद मिसाल, राम मिसाल हे खरोखरच हे या संघाच्या पाठीमागे तर मोठ्या ताकदीने असतात.
बरोबर.
चांगल्या पद्धतीने कट केलाय आणि त्यावर मध्ये माहीर आहे हे दोन्ही फलंदाज. पुढील चेंडू त्यावर चांगल्या पद्धतीने मानलं पाहिजे आदित्य रेमजे. मित्रांनो, हेच सांगतो मी, आदित्य रेमजे हा टेटवली संघाचा जाना खेळाडू एका हाताने डाय मारून कॅच पकडून खरोखरच मोठा धक्का दिलाय तो शेरवली नवक्रांती संघाला. आपल्या संघासाठी खरोखर करो या मरो या सामन्यामध्ये चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करून बाद केले ते अल्पेश नायनागे याला आणि आपल्या संघाला.
मयूर बरोबर आहे, घाई. बनव ए.
त्याचप्रमाणे दुसऱ्या चेंडूवर बाद झालाय तो
Good catch. मयूर बरोबर आहे.
शेरवली संघाला लागोपाठ दोन धक्के दिले ते टेटवली बी संघाने. मित्रांनो, खरोखरच आदित्य रेमजे याचं कौतुक करावं लागेल.
मयूर
कर्णधार खरोखरच आपल्या संघाला काहीतरी कानमंत्र देऊन या संघामध्ये त्याची जागा घेण्यासाठी वेद हा चांगल्या पद्धतीचा क्षेत्ररक्षक मैदानात उतरलाय.
ए ए छोटू ए
मूर्ती लहान पण कीर्ती मोठी. खरोखरच चांगल्या पद्धतीने कट करून दोन धावा मिळवण्यात यश मिळाले ते वेद याला आणि धावचीत झालाय वेद. खरोखरच मित्रांनो, मूर्ती लहान कीर्ती मोठी. गेल्या वर्षी जर त्याचा कॅच पकडल्या, कॅच जर बघितल्या असत्या तर खरोखरच तुम्हाला सुद्धा वाटलं असतं की क्रिकेटर कसा असतो, याचं कौशल्य त्याने दाखवून दिलं या मैदानामध्ये. आणि त्याच ताकदीचं क्रिकेट खेळताना
आदू थांब तू, ए थांब तू.
पुढील चेंडू
ए मयूर एकच आहे, एकच आहे.
त्यावर
ए थ्रो आहे, चल मस्त.
ए आदू, ए आदू, चालू. ए गप.
हॅलो हॅलो, मी सर्व दोन्ही क्रिकेट संघाच्या प्रेक्षकांना विनंती करतो की आपण दोन्ही ग्रामस्थ टेटवली शेरवली दोन्ही ग्रामस्थांना विनंती करतो की आपण बोलू नये.
ते देतील ना. बरोबर आहे आदू, बरोबर आहे, काय नाही.
पालकर साहेब, तुम्हालाही विनंती करतो की आपण सहकार्य करा. शेरवली, टेटवली, रुकी हे काय लांबचे गाव नाही, सगळे शेजारी गाव आहेत, पण आपण सहकार्य करायला पाहिजे.
लावा मयूर, मार, बरोबर, चल मस्त आहे.
बाद झालाय तो, धाव बाद झालाय आणि 31 धावा झाल्यात. नवक्रांती शेरवली संघाने आव्हान ठेवले होते 32 धावांचं. 31 धावा झाल्या, 32 धावांचं आव्हान ठेवले होते टेटवली बी संघासमोर. आदित्य रेंजे यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी, कारण एक हाताने डाय मारून कॅच पकडून मोठा धक्का दिला होता तो नवक्रांती शेरवली संघाला आणि त्याच्यामुळेच खरोखरच धाव संख्या कमी झाली, कारण बिग हिटर मानले जाणारे बबल्या आणि अल्पेश हे दोन्ही फलंदाज बाद झाले आणि धाव संख्या थोडीशी कमी पडली. हा आदित्य रेंजेच्या अंडर मधला खेळ क्रिकेट संघ फायनल मध्ये पोहोचलेला आहे तो टांगारी येथे. पहिल्या चेंडूवर बाद झालाय तो आदित्य रेंजे. आणि मित्रांनो, सांगितलं होतं की अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे आणि त्याचप्रमाणे शेरवली नवक्रांती संघ हा त्याच ताकदीचा संघ. क्षेत्ररक्षण असू दे, गोलंदाजी, फलंदाजी या तिन्ही क्षेत्रामध्ये हे दोन्ही संघ मातब्बर असे समजले जातात. दापोली खेड तालुक्यामध्ये नावाजलेले असे हे दोन्ही संघ. मित्रांनो, जेवढा वेळ लागेल तेवढा आपल्याला आणि या 3 धावांची भर पडते ते. जरी आदित्य रेंजे बाद झाला असला तरी पण कुणाल हा बिग हिटर या संघासाठी खरोखरच. अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे. आपल्या गोलंदाजीच्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावर आपल्या संघाला विजय मिळवून देण्याची त्याच्यात ताकद आहे. हा अल्पेश नायनाक शेरवली संघाचा.
चांगल्या पद्धतीचे क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते या छोट्या मुलाकडून. खरोखरच शेतात खेळ असल्यामुळे बॉल इकडून तिकडे तिकडून इकडे जात असतो. अल्पेश नायनाक हा चातुर गोलंदाज आहे, चकवण्यामध्ये माहीर फलंदाजाला आणि त्याच क्वालिटीची चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण करताना आपल्या संघासाठी धावा वाचवताना नवक्रांती शेरवली संघाचे क्षेत्ररक्षक अल्पेश याचा पुढील चेंडू आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय ते कुणाल याला. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होती ती 8 धावा. आपल्या कोट्यातील पहिलं षटक आणि नवक्रांती शेरवली संघाकडून घेऊन आला दुसरं षटक तो बबल्या. बिग हिटर मानलेला हा बबल्या खरोखरच संघाला थोडस नुकसान देऊन गेला, कारण त्याचे फटके पाहण्यासारखे असतात आणि थोडस संघाला थोडस नुकसान झालं ते बबल्यामुळं. पहिल्या चेंडूवर धाव संख्या 3 धावा मिळाल्या त्या टेटवली बी संघाला. बबल्या हा त्याच पद्धतीचा चातुर गोलंदाज आहे, फलंदाजाला चकवण्यामध्ये तो खरोखरच असा हुशार. पुढील चेंडू आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय मित्रांनो. अल्पेश नायनाक मी मागातपासून सांगतोय, अल्पेश नायनाक हा क्वालिटी प्लेअर आहे. क्वालिटी प्लेअर बोलला जातो की गोलंदाजी, फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करत असताना मित्रांनो क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय नवक्रांती शेरवली संघाकडून. मूर्ती लहान कीर्ती मोठी, खरोखरच आपल्या संघासाठी धावा वाचवताना हा क्षेत्ररक्षक. आणि टेटवली बी संघ सुद्धा हा तगडा संघ जर समजला जातो मित्रांनो. आणि मिस फिल्डिंग मुळे 2 धावा धावा भर होते आणि बबल्या हा सुद्धा चातुर गोलंदाज आहे आपल्या गोलंदाजीच्या जीवावर खरोखरच.
यार फील्डिंग क्या फील्डिंग है यार, मानना पडेगा अल्पेश नायनाक. आपल्या संघासाठी करो या मरो या सामन्यामध्ये आपला जीव टाकत आपल्या संघाला 16 धावा झाल्या. आणि पुढील चेंडू बबल्याचा आणि 2 धावा मिळाल्या त्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाले 18 धावा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली होती 18. राग येऊ शकतो. संघ खेळ हा खेळ असतो मित्रांनो, हा खेळ षटकार मारलाय तो कुणाल याने. खरोखर मित्रांनो फलंदाजी गोलंदाजी क्षेत्राचे या तिन्ही क्षेत्रामध्ये हे दोन्ही संघ मातब्बर असे आहेत. पुढील चेंडू यश याचा 2 धावा. यश याचा पुढील चेंडू त्याचा सामना करतोय सागर. एक धावेवर समाधान मानावं लागतंय ते टेटवली बी संघाला. आणि कृपया विनंती करतो की आमचे संदेश पवार आणि विनोद मिसाल यांना, त्याचप्रमाणे आमचे अमित भाऊजी, तुम्ही बोलू नये, काय बोलायचे ते मला बोला. हॅलो मित्रांनो, अटीतटीचा हा सामना पाहायला मिळतोय आपल्याला. यश याचा पुढील चेंडू आणि त्यावर आणि 3 धावा मिळवण्यात यश मिळाले ते टेटवली बी संघाला. 30 धावा झाल्या त्या टेटवली बी संघाच्या. आणि यश याचा पुढील चेंडू आणि मित्रांनो कुणाल चांगल्या पद्धतीची फिल्डिंग पाहायला मिळते आपल्याला. कंपल्सरी चेसिंग आहे, कंपल्सरी चेस.
सांगायचं, ही दोन्ही संघ हे आपल्या शेजारी संघ आहेत, आपण त्यांना समजावून सांगायचे, काही असे आपले नियमचे समजावून सांगायचे. मित्रांनो, अल्पेश हा खरोखरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय क्षेत्ररक्षण करण्यात माहीर असलेला यश याचा पुढील चेंडू आणि कुणालसाठी चांगल्या पद्धतीने कट करून आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय तो कुणाल याने. आदित्य याच्या मार्गदर्शनाखाली हा संघ खरोखरच नवक्रांती संघ थोडासा नाराज.
हॅलो.